सतीश तांदळेंच्या लेखणीला किंमत आहे.
सतीश हे वादळ आहे, ते वादळ कुणीही अडवू शकत नाही. सतीशला खूप खूप शुभेच्छा.
मग आता हे नाटक तुम्हीही लिहू शकला असता, पण तुम्हाला सतीश तांदळेंनाच हे नाटक लिहिण्यासाठी?
सतीश तांदळे हा खूप टॅलेंटेड कोल्हापुरातला अभिनेता आहे.
सतीशने ज्या पद्धतीने लिहिलं आहे आणि किरण सरांनी ज्या पद्धतीने प्रेझेंट केले ते कमाल आहे.
त्या लेखकाचा बाप झाले मला फार मोठा अभिमान वाटतो आहे.
नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत स्टोरी शिवराज्याभिषेकाची या महानाट्याचे लेखक सतीश तांदळे यांच्यासोबत आपण आज बोलणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
स्टोरी शिवराज्याभिषेकाची ही सुरुवात करण्याची काय प्रोसेस आहे नेमकी?
याची प्रोसेस साधारण एप्रिलमध्ये झाली होती. ही मुळात संकल्पना इंद्रजित सावंत सर, जे इतिहासकार, आणि किरण माने सर यांच्या डोक्यात ती पहिल्यांदा आली होती. त्यानंतर किरण सर मला म्हणाले, तू या संकल्पनेवर एक नाटक लिहिशील का? मग त्यानंतर एप्रिल महिन्यात आमची प्रोसेस सुरू झाली. मग गेले म्हणजे अगदी नाटक रंगमंचावर येईपर्यंत त्याची लिखाणाची प्रोसेस सुरू होती.
बरं, मग यामध्ये साधारण तुम्ही कुठल्या कुठल्या पुस्तकांचा आधार घेतला?
बरीच पुस्तकं वाचली, म्हणजे अर्थात इंद्रजित सावंत सर
बरं,
त्यांनी दिलेले रेफरन्सेस, वासी बेंद्रे, म्हणजे तुम्ही नाटक बघताना जे जे पुरावे ऐकता किरण माने सरांकडून, असे अनेक संदर्भ म्हणजे म्हणजे वाचायला लागलेच, कारण मग त्याशिवाय नाटक अपूर्ण आहे.
मग यावेळी कुठल्या कुठल्या नवीन गोष्टी तुम्हाला ह्या नाटकाशी निगडीत तुम्हाला शिकायला मिळाल्या, ज्या तुम्ही आधी वाचल्या नव्हत्या आणि आता त्या या प्रोसेसमधनं तुम्हाला?
हां, म्हणजे जे आज नाटक बघताना, गेले दोन तीन दिवस नाटक बघताना जे लोकांना, प्रेक्षकांना बघायला मिळालं, पहिल्यांदाच त्यांच्यासाठी बऱ्याच गोष्टी उलगडल्या. म्हणजे आपल्याला सहा जूनला राज्याभिषेक होतो एवढंच माहिती आहे, पण त्याच्या मागं नेमकी काय गोष्ट आहे, म्हणजे काय काय हाल अपेष्टांमधनं छत्रपती शिवाजी महाराजांना जावं लागलं, म्हणजे शिवाजी महाराज ते छत्रपती शिवाजी महाराज हा प्रवास कसा झाला <clears throat> हे मलाही ह्या प्रोसेसमध्ये नव्यानं नीटसं कळलं, म्हणजे डिटेलमध्ये कळलं, जे आज प्रेक्षकांना नाटक बघताना कळालं.
दुसरा विषय, तुम्हाला म्हणजे हे नाटक लिहिन लिहिण्यात किती वेळ गेला किंवा तुम्ही दिवसाचा किती वेळ द्यायचा किंवा तुम्हाला या तारखेला दिला आणि तुम्ही या तारखेला नाटक पूर्ण केलं असं?
हां, साधारण हे <clears throat> एप्रिलपासूनच याची प्रोसेस सुरू झाली. अर्थात नाटक लिहायच्या आधी या नाटकासाठी लागणारं जे संदर्भ साहित्य आहे ते वाचावं लागलं आधी. मग ते वाचल्यानंतर, पचवल्यानंतर मग एक नाटक लिहायला सुरुवात झाली.
पचवला हा शब्द वापरला तुम्ही, त्याचं नेमकं काय स्पष्टीकरण?
हां, म्हणजे तो इतिहास म्हणजे अर्थात तुम्ही एखादी गोष्ट वाचल्यानंतर ती मुरायला लागते आधी आतमध्ये आणि मग क्रिएटिव्हली ती नाटकामधून बाहेर यावी लागते ना, नाहीतर मग त्याचं भाषण होतं ना मग फक्त.
मग ती पचली का तुम्हाला त्यावेळी, काय कसं?
हां, पचली म्हणून तुम्हाला रंगमंचावर दिसली.
नाही, मग त्यातल्या सगळ्या म्हणजे ज्या गोष्टी तुम्ही वाचल्या त्या सगळ्या ॲज it is सगळ्या आलेल्या आहेत.
हो हो, आलेले आहेत, बऱ्याच अंशी आलेल्या आहेत. अर्थात काही नाटकातल्या मर्यादा, त्यामुळं बऱ्याच गोष्टी नाही आलेल्या आहेत.
बरं, मग तुम्हाला आता तुम्ही ॲक्टर आहात, अभिनेते आहात, तुम्हाला बऱ्याच बाहेरच्या ऑफर येतात, मग ह्यातनं तुम्ही तो वेळ आणि हा वेळ, लिखाणाचा वेळ कसा कॉर्डिनेट केला? किती वेळ दिला तुम्ही लिखाणाला?
जसा वेळ मिळत होता तसा देत होतो, कारण शूट त्यावेळेला माझं एका सिरियलचं शूट सुरू आहे, म्हणजे नाशिकमध्ये माझे एक सिरियल सुरू आहे, तर ती त्याचं शूट करता करता जेव्हा वेळ मिळायचा किंवा जेव्हा लवकर पॅकअप व्हायचं तेव्हा घरी जाऊन रूमवर जाऊन वाचणं आणि मग लिहायला बसणं. कारण इकडून इंद्रजित सर आणि किरण माने सर आणि आमचे दिग्दर्शक विनायक कोळवणकर यांचा तगादा सुरूच होता की कधी नाटक लिहून देताय आम्हाला, तर ते झालं शेवटी.
किरण माने सरांचा आणि तुमचा संपर्क, म्हणजे किरण माने सरांनी तुम्हालाच लेखनासाठी निवडलं, हे का निवडलं असं?
मला माहिती नाही. <clears throat> खरं तर ते मला फार दोन हजार बारापासून ओळखत आहेत. म्हणजे आम्ही मी एक एकांकिका केली होती, परीक्षक एका स्पर्धेत एकांकिका केली होती, त्याचे परीक्षक सर होते आणि तेव्हा त्यांनी मला अभिनयाचं पहिलं पहिल्या क्रमांकाचं बक्षीस दिलं होतं. मग तेव्हाच ओळख झाली. त्यानंतर माझे जे गुरु आहेत हिमांशु मार सर, त्यांचे ते जवळचे मित्र तेव्हा पण होते, तर त्यामुळं ते संबंध अजून चांगले झाले. मग आमची जरा वैचारिक समानता पण आहे, म्हणजे त्यामुळं ते चांगले मित्र पण झाले. आणि मग या प्रोसेसमध्ये त्यांना असं मधल्या काळात मी नाटक लिहितोय, करतोय, अभिनय करतोय, तर हे ते बघतायत गेली अनेक वर्ष, तर त्यामुळं मला असं वाटतं की त्यांना असं विश्वास ठेवावा असं वाटलं असेल की
एक लेखक म्हणून आत्ताचं जे नाटक आहे ते सगळ्यांनी का बघावं, काय आहे?
लेखक म्हणून का बघावं ह्याचं उत्तर नाही माझ्याकडं, पण तुम्ही तुम्ही जर छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल तुम्हाला थोडीफार माहिती आहे, तर तुम्ही हे नाटक बघायला हवं. की जसं मागाशी मी म्हणालो की एक सामान्य म्हणजे शिवाजी महाराज ते छत्रपती शिवाजी महाराज हा प्रवास त्यांनी कसा केला हे बघण्यासाठी, हे समजून घेण्यासाठी तो हे नाटक तुम्ही बघायला हवं असं मला वाटतं. आणि या निमित्तानं आपल्याला जे वरवरचे छत्रपती शिवाजी महाराज माहिती असतात, आम्ही हा प्रयत्न केला या नाटकामध्ये की माणूस म्हणून आणि एक लीडर म्हणून छत्रपती शिवाजी महाराज कसे होते हे तपासून बघण्याचा आम्ही प्रयत्न केला, तर ते बघायला तुम्ही नक्की या.
आता तुम्ही नायक म्हणून जी आर सारखे प्रयोग केलेले आहेत, परत गगन दमामा बाजूसारखे प्रयोग केलेले आहेत. मग आता शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं तुम्हाला असं वाटलं काय बाबा आपल्यालाही ते साकारता आलं असतं किंवा आपले आपणही ते आपल्याला ती संधी मिळाली असती तर?
नाही नाही, असं काही नाही. <laughs> नट म्हणून इच्छा असते काम करायची, पण हे तुम्ही आज प्रयोग बघता बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं असेल की ते किरण माने सरांचंच आहे सगळं. म्हणजे
तुम्हाला अशी वैयक्तिक इच्छा झाली का मग मी पण करायला पाहिजे असं तुम्हाला?
नाही नाही नाही, अशी काही इच्छा नाही झालेली माझी.
नाही. ठीक आहे,
कोल्हापुरात चोवीस, पंचवीस, सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जे प्रयोग झाले त्या प्रयोगाला हाऊसफुल गर्दी केली लोकांनी, त्याबद्दल प्रथमतः सगळ्यांचे, सगळ्या प्रेक्षकांचे, रसिकांचे आभार. यानंतर या प्रयोगाचे, या नाटकाचे अनेक प्रयोग महाराष्ट्रभरात होत राहतील. तर त्याच्या तारखा तुम्हाला जर माहीत करून घ्यायच्या असतील तर the Kiran Mane show असं आमचं फेसबुकला आणि इंस्टाग्रामला अकाउंट आहे, त्याला फॉलो करा. तर त्यावर त्यावर तुम्हाला अपडेट्स मिळत राहतील पुढच्या येणाऱ्या प्रयोगांच्या. तर जिथं जिथं या नाटकाचे प्रयोग होतील तिथं तिथं बघायला नक्की या. जय शिवराय.
धन्यवाद सर, आमच्या डीप मीडियामध्ये डीप चर्चा केल्याबद्दल thank you.
Thank you so much.